नमस्कार, मी अंजली, Anjali's Home Diaryमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत, पण तांदळाच्या पिठीचा वापर न करता आपण गव्हाच्या पिठापासनं उकडीचे मोदक कसे करायचे आज ते आपण बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला अगोदर सारण तयार करून घ्यावं लागणार आहे. मी कढई तापायला ठेवलेली होती, त्यामध्ये मी साधारणतः अर्धा वाटी तूप टाकलेलं आहे आणि अर्धा वाटी रवा त्यामध्ये भाजून घेते आहे. सारण हे वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलं जातं. कोणी फक्त खोबऱ्याच्या किस आणि गुळाचा वापर करून सारण तयार करतं. मी या ठिकाणी रवा, खोबरं आणि गूळ याचा वापर करून हे सारण तयार करणार आहे. तर आपला हा रवा छान भाजून झालेला आहे, छान ब्राउनिश येईपर्यंत आपण त्याला भाजलेला आहे. तेवढा भाजून झाल्यानंतर आपण साधारणतः अर्धी वाटी त्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला फारसा भाजून घ्यायचा नाही आहे, त्यामुळे आपण पूर्ण रवा भाजून झाल्यानंतर खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. त्यानंतर आपण साधारणतः अर्धी वाटी दूध टाकणार आहोत. रवा छान मऊसूत होण्यासाठी आपण या दुधाचा वापर करणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं केसर टाकलेलं होतं, त्यामुळे या सारणचा रंग थोडा छान येईल. तर आपण हे सारण छान शिजवून घेऊया की जेणेकरून रवा आपला छान मऊसूत हा शिजून जाईल. या स्टेजवर आल्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी गूळ टाकणार आहोत. प्रमाणामध्ये आपण अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तर अर्धी वाटी आपण खोबऱ्याचा किस याचा वापर केलेला आहे आणि म्हणून आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ छान मेल्ट होईपर्यंत याला छान परतून घ्यायचा. हे मिश्रण पूर्ण आपण त्या गुळामध्ये एकजीव करून घेणार आहोत. गूळ छान मेल्ट झालेला आहे. गूळ जोपर्यंत गरम राहील तोपर्यंत हे मिश्रण थोडं आसट राहणार आहे. यामध्ये आपण आता थोडी वेलची पूड टाकणार आहोत, जेणेकरून त्याला छान सेंट येईल. वेलची पूड ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. आता आपण या मिश्रणाला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून हे सारण थंड होऊन जाईल. थंड झाल्यानंतर हे सारण थोडंसं मोकळं होईल, म्हणजे आपल्याला हे सारण पारीमध्ये व्यवस्थित भरता येईल. तुम्ही बघू शकता सारण छान मोकळं झालेलं आहे. तुम्ही या सारणचे पण डायरेक्ट मोदक बनवू शकता. मोल्डमध्ये टाकून, मोदकच्या मोल्डमध्ये डायरेक्ट हे सारण टाकलं तरीही याचे छान मोदक तयार होतील. पण आपण हे गव्हाच्या पिठीमध्ये हे सारण ॲड करून मोदक तयार करणार आहोत. आता मी इथे गव्हाच्या पिठीला छान मळून घेतलेला आहे तूप टाकून.
आता आपण त्याच्यासाठी पाऱ्या तयार करणार आहोत. तर मग आपण पोळी जशी लाटतो आहे तशीच इथे लाटून घेतलेली आहे. थोडी पातळ लाटायची आणि वाटीणी आपण त्याच्या पाऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथे वाटीणी पाऱ्या तयार केलेल्या आहेत. आता आपण या पारीमध्ये सारण भरून मोदक तयार करणार आहोत. तर मोदक तयार करण्याची पद्धत खूप सोपी आहे. आपण त्याच्या काठाकाठाने अशा कळ्या तयार करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा एक वाटीसारखा आकार तयार होईल आणि आपण त्यामध्ये सारण सोप्या पद्धतीने भरून घेऊ शकू. तर इथे आकार तयार झालेला आहे. ही अशी वाटी तयार झाली आहे. आता आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया. तर आपण आता त्यात सारण भरतोय. सारण त्या पळीमध्ये जेवढं मावेल तेवढंच आपण त्यामध्ये भरूया आणि मग त्याला अलगद अलगद वरपर्यंत घेऊन त्याला बंद करून घेऊया, जेणेकरून तो एक मोदकाचा आकार घेईल. तर हा आपला सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. तसंच मी बाकीच्याही पाऱ्यांमध्ये सारण भरून आपण मोदक तयार करून घेऊयात. तर मोदक झालेले आहेत आपण भरून. आता त्याला वाफवून घेण्याची आपण तयारी करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एक त्यामध्ये बाऊल ठेवलेला आहे. आता मी त्यावर एक चाळणी ठेवते आहे. त्या चाळणीला आपण थोडं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर मी इथे तूप लावून घेतलेलं आहे थोडं आणि त्यावर आपण हे सगळे आता मोदक ठेवूया. याला आपण साधारणतः 15 ते 20 मिनिट वाफवून घेणार आहोत. तर मी यावर ताट झाकून याला वाफवून घेते आहे. मोदक छान तयार झालेले आहेत. तुम्हाला ही recipe कशी वाटलेली आहे मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.